Audio Jungle.
1971 साली गोळीबार जो झाला तो सर्वसामान्य माणसाला काम द्या आणि कामाचा दाम द्या, हाताला काम द्या आणि केलेल्या कामाला आम्हाला दाम द्या, अशा भीषण दुष्काळामध्ये मोर्चा काढत असताना मोर्चा काढल्यानंतर त्यावेळेच्या सरकारने जाणून बुजून हा दुष्काळावर मोर्चा काढला असताना बेछूट गोळीबार केला आणि हा गोळीबार करत असताना 8 हुतात्मे झाले. ही वैराग भाग ही हुतात्म्याची भूमी आहे, कारण आज 71 सालापासून हा दुष्काळाचा लढा देत असताना ज्या ज्येष्ठ मंडळी असतील, नाना असतील, सुभाष अण्णा असतील, जीवादादा असतील, मोहन अण्णा असतील, विनायक आबा असतील, चनबसाप्पा असतील, काका दिनकर काका असतील, बुरगोटे दादा असतील, ही जे ज्येष्ठ मंडळी आहे या ज्येष्ठ मंडळीने स्वतःच्या प्रपंचाचा, लेकराबाळाचा विचार न करता सर्वसामान्य माणसाबरोबर राहून नानाच्या आणि अण्णाच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि काम करत असताना उभं आयुष्य त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी घालवलं, स्वतःचा प्रपंच कधी बघितला नाही. आज आपण सर्व तरुण बांधव आपण एक त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेतला पाहिजे की ज्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येते त्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येत असताना आपण सर्वांनी धावून गेलं पाहिजे. आणि धावून जात असताना ज्यावेळेस नानांनी हा मोर्चा काढला, नानांवर गोळीबार करायची वेळ आली, पोलिसांनी गोळी घालणार नानांना, त्यावेळेस आपली मातोश्री सुंदराबाई चव्हाण यांनी नानांना मिठी मारली आणि स्वतःच्या अंगावर गोळी झाली, गोळी घेतली आणि त्यावेळेस नाना वाचले. कारण अशी माणसं त्यावेळेस होती, जीवावर उदार होती, सर्वसामान्य माणसासाठी करणारी माणसं होती, म्हणून आजपर्यंत हे जग चांगल्या पद्धतीनं चाललंय. तुम्ही आम्ही तरुण बांधवांनी एकच विचार केला पाहिजे की सर्वसामान्य माणसाच्या नड्या अडचणीला, सर्वसामान्य माणसावर अन्याय होत असेल तर निश्चितपणानं एकजूट झाल्यानंतर कोणीही काय करू शकत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे हा मोर्चा आहे. कारण ह्या मोर्चाचा राज्यात नव्हे देशात कायदा करावा लागला, त्याचं उदाहरण आपल्या समोर आहे. आणि सर्व रोजगार हमीचा कायदा हा या भागातल्या सर्वसामान्य माणसामुळे झाला, तो देशाला कायदा लागू करावा लागला, कारण सर्व एकजूट असल्यानंतर देशाला सुद्धा <clears throat> कायदा करावा लागतो. हे आपण सर्वांनीही घेतली. तरुण बांधवाला माझी एकच विनंती की जे ज्येष्ठ मंडळीने हे आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे, हे जे आपण जोपासना केली पाहिजे. आपण सर्वांनी एक दिलानं एकजुटीनं अशा श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला राहिलं पाहिजे. सर्वांनी मिळून वैराग भागात जर काय अन्याय होत असेल तर निश्चितपणानं आपण सर्वांनी एक जीवानं राहिलं तर कसलीही प्रश्न आपल्याला अडचणीत येणार नाहीत. आपण सर्वजण नेहमीच सहकार्य करत आला, नेहमीच या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहतात. परंतु तरुण बांधवांनी सुद्धा हा दुष्काळ काय होता, गोळीबार कशामुळे झाला, कसे हुतात्मे झालं याचा अनुकरण घेऊन आपण त्या पावलावर पाऊल टाकावा आणि टाकसाल एवढीच विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द पूर्ण.